जय श्रीराम मित्रांनो, राजपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व हिंदू बांधवाचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर आपल्या गायची तब्येत बघा अशा प्रकारे झाली आहे बघा. तर थोड्या माश्या बसायला म्हणून आपण हे पांघरून घातले. ही जी बाजू घट्टा पडलेली आहे मित्रांनो, घट्टा पडलेली बाजू सुजली आहे मित्रांनो. सकाळी इंजेक्शन दिले डॉक्टरने आणि आज आज दिवसभर आभाळ असल्यामुळं आम्ही कुठंच बाहेर गेलो ना बघा मित्रांनो. व्हिडिओ पण शूट करता आणि आता आता जनावरं चारून आलो आहे आपल्या म्हैसीला. म्हैस चारून आलो आत्ताच इतक्यात. म्हैस चारतानाचा काय व्हिडिओ बनवा मित्रांनो, त्यामुळं आता काय बनवा का बनवा म्हणून ही बनवून टाकले मित्रांनो. असले व्हिडिओ माझे सहन करून घ्या मित्रांनो, कारण सोयाबीन निघूपर्यंत, ज्यावेळेस सोयाबीन निघालं ना आपलं, त्यावेळेस आपले रब्बीचे पेरणीचे नंबर 1चे व्हिडिओ होतील. नाही तर पुढे टोटल व्हिडिओ चांगले होतील मित्रांनो, तुम्हाला बघायसारखे. कारण आपले सरप्राईज आहे ना, तो थोडकं काम राहिले त्याचं, ते सरप्राईज राहून जातं का की असं वाटायला मला. तर आज OTP आलता, OTP दिला आहे, बघू आपलं किती काम होते ते. आज गायची तब्येत एकदम नंबर 1 झाली मित्रांनो. थोडंसं गाय पहिल्याच्याला म्हणजे चांगली झाली आहे मित्रांनो. चलणं फिरणं बी चांगलं आहे. ही अडकाले जाऊन बहुतेक. सरक होय, सरक सरक. कुट्टी खाईल का गाय रे? हा खात नाही. ती वैरण त्या दोघाच्या पुढे टाकतोस का मला ती? हा हे गायच्या पुढली ही तिथं त्या दोघाच्या पुढे, गोऱ्याच्या आणि म्हशीच्या, म्हणजे मध्ये बांधल्या बांधल्या टाका ते पुन्हा मी कुठे बाहेर सगळीच वैरण हिला दुसरी नवीन टाकावं लागते वैरण. गोऱ्याच्या पुढे टाक, इथं टाक, इथं टाक, टाक तिथं. म्हैस खाते का? टाक मग म्हशीच्या पुढे. ते बी उचलून टाक इकडं. ती डबडे भरून ठेवतोस का कुटीचे? म्हणजे टेन्शनच राहत नाही. पाऊस यायचा वाण आहे, पाऊस आले की पुन्हा काही सुधरत नाही. पाऊस तर मित्रांनो जबरदस्त पाऊस नाही बघा, आभाळ तर लय आले कंप्लीट. 3:30 वाजल्यापासून गरज आले, का सांगायचे काही नाही. आत्ता पाऊस किती बी उद्या काय होत नाही सोयाबीनला. आपल्या सोयाबीन आत्ता शेंगात आहे मित्रांनो, नंबर 1च्या.
अगा सोयाबीनला शेंगा अशा प्रकारे लागले बघा आपल्याला. अरे फोकस कर की बाबा, फोकस कर. असं शेंगा लागले तर नंबर 1. मित्रांनो, तुम्हाला टरबूज पण दाखवतो. टरबूज दाखवून तुम्हाला 4-5 दिवस झालेत, तर आज टरबूज साईजमध्ये किती झाले बघू आपण. टरबूजावर बी काय तर रोग पडला अजून बहुतेक, करपा. अगा आपले टरबूज, अरे फोकस कर रे भाऊ. आपलं टरबूज एवढं मोठं झाले बघा. आहे की नाही मित्रांनो? टरबूज जर <clears throat> सगळेजण या मित्रांनो खायला, आज एक 15 दिवसानं महिन्यानं पावसाळ्यातलं टरबूज खायला या बघा. फोकस आहेस का? पावसाळ्यातलं टरबूज खायला या. अजून कोण फुलं लागलेत का बघू तर मित्रांनो. ए संख्या चवळ बांधा लागेल का रे? हा पाऊस वसाडा येईल रे. पप्पा म्हणाले तर तुझे चवळ बांधा म्हणून. हा हा आणि मग चवळ बांधून टाकू तर. हा केले की कुठे? मग एक मग मका मका जास्त आणा. घातल्यात कडबा तरी बी आज एक मग कडब्याची पिढीची तर पिढी आणतो, चालू करतो बरं. कडब्याच्या पिढीची कुट्टी करू बघा मित्रांनो. घरी घाल. हा बघ, ही बी मका घालतोस का म्हणा, दुसरी मका आणतो खायला. हा उद्या संध्याकाळची लागते राजू कव ती घाल मका, दुसरी मका आण. हो माझा ऐकू उद्या दिवसभर लागते, संध्याकाळी घालू का? जास्त कमी राहिलेली बरी की.
घालती बी चार दाटाना गायला किती वेळ लागाला? एवढी जात नाही. हा, एक दाट राहिले बघ. हो, दाट राहिले एक. बंद कर. झाली बघा मित्रांनो कुट्टी आपली. तर थोडी मकाची वैरण आणायची गायसाठी फक्त, मग झालंच. मग चवळ बांधून घेऊ तर पावसा पाण्याचा आधी. हो, आण चवळ आणू का मग मी? तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला तर थांबू, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम.